नमस्कार, माझं नाव संतोष रामचंद्र माईन. माझ्या मिसेसचं नाव साक्षी संतोष माईन. आम्ही वाडा तालुक्यामध्ये सिद्धेश्वरी रोड इथे राहतो. माझी मुलगी ध्रुवी संतोष माईन ही आपल्या जिजाऊ शाळेमध्ये झडपोलीला शिकण्यासाठी आहे. तर मला अनुभव तर असे काय सांगायचे आता की माझी मुलगी जी आहे ही तिथे जशी शिकते, मग आम्हाला घरात तसा तिचा अनुभव येतो आहे. कारण की CBSE board म्हणजे इथून झेपणार आहे, तरी पण सांबरे सरांच्या त्याच्यामुळे कार्यामुळे आम्हाला ते झेपतं आहे आणि माझ्यासारखा 10-15 हजार नोकरीवाला माणूस ते करतो आहे. त्यामुळे तेवढा आम्हाला एक हातभार भेटतो आहे सांबरे साहेबांचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं, ती घरी आली तर ती सगळ्यांची इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करते. आम्ही पण तोडकं मोडकं बोलतो तिच्याशी, जसं आम्हाला झेपतंय तसं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या शाळेचे भरपूर आभार आहेत तिचं चांगलं शिक्षण देण्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव साक्षी संतोष माईन. मी आपणबद्दल एवढंच बोलेन का त्यांचं जे कार्य आहे त्याच्याबद्दल जेवढं बोललं तेवढं कमीच आहे, पण तरीही मला दोन शब्द बोलावेसे वाटतात. कारण माझी मुलगी, माझे मिस्टर 10 ते 15 हजार रुपये महिन्याला कमवतात आणि सर्वसामान्य घरातली मुलगी CBSEचं शिक्षण घेते म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. तसं बघायला गेलं तर आप्पा आणि हेमांगीताई यांचा खूप आभार मानते मी, कारण त्यांच्यामुळे आज माझ्या घरातली मुलगी तिथे CBSEचं शिक्षण घेते.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे, माझा तरी एक अनुभव आहे, जेव्हा तिथे गेलो आम्ही शाळेमध्ये ना, सगळे शिक्षकांचा, आता सर झाले, सोनवणे सर झाले, सगळ्या शिक्षकांचा सहभाग एवढा भारी असतो आणि त्यांचा सपोर्ट एवढा भारी असतो. ते आवाज दिल्याच्या नंतर आम्हाला आवाज देतात, एवढं छान वाटतं, एवढं भरपूर आनंद वाटतो. भानुशाली सर आहेत तिथं, सुजित भानुशाली, ते सुद्धा आवाज देतात तिथं आल्याच्या नंतर. म्हणजे ते सगळे आपली आपलीच माणसं वाटतात, त्यामुळे तिथला रिस्पॉन्स चांगला वाटला. आमचं मत हेमांगी ताईंना आहेत, त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण.
सौ हेमांगी हिरामण पाटील. मतदानाच्या मशीनवर धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबा आणि सौ हेमांगी ताईंना प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, धनुष्यबाण. सर्वांना सांगा, धनुष्यबाण.
आली शिवसेना, शिवसेना, आली शिवसेना, शिवसेना.